यानंतर मनोज जरांगे पाटील बोलतायत, थेट आपण जाऊयात आणि ऐकूयात ते काय म्हणतात.
बॉम्बे गव्हर्नमेंटचंही घेणं गरजेचं आहे आणि सातारा संस्थांचं पण. आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस सरकारनं मागं घ्यावा, कारण 2-2 4-4 दिवस म्हणून म्हणून आता 5 महिने झालेत या विषयाला. त्यामुळं मला समाजाशिवाय काही कळत नाही. माझ्या समाजाचं कल्याण झाल्याशिवाय मी नाही हटू शकत.
भुजबळांनी मागे वक्तव्य केलं होतं की नाभिक समाजाने मराठा समाजातील लोकांचे केस कापू नयेत. त्यानंतर आता प्रकाश अण्णा शेंडगेंनी 2 दिवसापूर्वी वेगळा ओबीसींचा पक्ष काढणार असल्याची घोषणा केली आहे. सुरुवातीला ते भुजबळांसोबत होते, आता ते सुद्धा वेगळे होत आहेत. कशा प्रकारे पाहताय? राजकारण फार विक्षिप्त होत चाललेलं आहे असं वाटतंय.
नाही, आता त्यांनी वेगळा का काढला त्याच्यापासून हे मला नाही माहीत, पण मी पहिल्यापासून सांगत होतो की तो माणूस विचित्र आहे, तो माणूस विचित्र आहे. धनगर बांधवांनी, ओबीसी बांधवांनी त्याच्या नादी नाही लागायला पाहिजे. तो माणूस म्हणजे अत्यंत विचित्र आहे. तो त्याच्या स्वार्थासाठी कोणत्याही जातीला पायाखाली तुडू शकतो, इतका स्वार्थी माणूस येतो, त्याच्या नादी नाही लागायला पाहिजे. आणि नाभिक बांधवांचा तर त्यांनी प्रचंड अपमानच केला, त्याने माफी मागायला पाहिजे त्यांची जाहीर ते पण नाभिक बांधवांचे राज्यातल्या त्यांनी माफी मागायला पाहिजे, कारण त्याच्याकडून चूक झाली. त्यांनी जर माफी नाही मागितली, त्यांनी जाणून बुजून नाभिक बांधवांचा अपमान केला असा त्याचा अर्थ होतोय. आणि त्याने ठरवावं आता काय करायचं.
नाभिक बांधव ज्या 12 बलुतेदारांमध्ये येतात त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे, त्यांच्यातले सुद्धा अनेक नेते आहेत जे असं म्हणतात की आम्ही भुजबळांच्या वक्तव्याचं समर्थन करत नाही. म्हणजे नाभिक बांधव सुद्धा त्यांच्या विरोधातच आहेत असं दिसतंय का? नाभिक बांधवांचा जो समाज आहे 12 बलुतेदार, त्याचे सुद्धा बरेचसे नेते असं म्हणतायत की आम्ही भुजबळांच्या वक्तव्याचं समर्थन करत नाही. म्हणजे नाभिक बांधव सुद्धा त्यांच्या विरोधातच आहेत असं वाटतंय का?
का नाही जाणार विरोधात ते? ओबीसीचा नेता मानतो तो स्वतःला आणि ओबीसीच्या गरीब बांधवांचाच अपमान करतो. म्हणजे त्याचे किती खालच्या दर्जाचे विचार आहेत हे नाभिक बांधवांच्या लक्षात आलेले. आणि त्याने खरं सांगतो मी, तो जर ओबीसीचा खरा नेता आहे ना, त्याने त्यांची जाहीर माफी मागायला पाहिजे. त्याने जर मागितले नाही ना, नाभिक बांधव त्याला धडा शिकवल्याशिवाय सोडणार नाही.
निश्चितच, धन्यवाद. हे होते मनोज जरांगे पाटील आणि ते पुढचे 2 दिवस म्हणजे आज ते मुंबईत असतील, त्यानंतर पुढे नाशिकमध्ये असतील. 10 तारखेपासून उपोषणाचा इशारा त्यांनी दिलेलाच आहे. तर त्यांनी असंही म्हटलं की भुजबळांनी नाभिक बांधवांची माफी ही मागितलीच पाहिजे. कॅमेरा पर्सन प्रवीण सह मी विक्रांत शिंदे, Pudhari News, नवी मुंबई.
आपण बघतोय भुजबळांनी नाभिक समाजाची माफी मागावी, जाणीवपूर्वक त्यांनी त्यांचा अपमान केला असं जरांगेंनी थेट स्पष्ट विधान केलेलं आहे पुढारी न्यूजवर बोलताना.